पुणेकर खऱ्या अर्थाने निवडणूक जिंकणार आहेत. जी निवडणूक पुणेकरांनी 2 महिन्यामध्ये हातामध्ये घेतली होती, पुणेकरांचा जन्म घेऊन काँग्रेस पक्षाने मला उमेदवारी दिली आणि पुणेकरांवर विश्वास ठेवून उमेदवारी माझी जाहीर झाल्यानंतर मी पुणेकरांचा उमेदवार आलो. आज पुणेकर लोकशाही पुणेकर जिंकताना तुम्हाला दिसतील. आज सकाळपासून अनेक नागरिक भेटतात. एक नंबर पंजा हा चालू झालेला आहे पुण्यात. हा थांबणार नाही, हा लोकसभेपर्यंत पंजा जाणार आहे.
या इतक्या अनेक वर्षामध्ये नगरसेवकाची निवडणूक लढवलीत, आमदारकीची निवडणूक लढवलीत, आता थेट खासदारकीची निवडणूक लढवताय, मतदान करताय. असा कधी विचार आला होता गल्लीपासून दिल्लीपर्यंत कधी जाईल?
ह्या गल्लीत विट्टी दांडू खेळलो, गोट्या खेळलो, मोठा झालो, धडपडलो.
बंद पडतंय 40.
या गल्लीने लहानाचा मोठा पुणेकरांनी केला. आज लोकसभेचं मी मतदान करतोय, प्रचंड आनंद आहे आणि माझ्या स्वतःसाठी करतोय मी. आणि त्याच्यामुळं कुठल्या भावना आता शिल्लक राहिल्या नाहीत. आयुष्यामध्ये मला पुणेकरांनी ह्या भागाने प्रचंड दिले.
गल्ली ते दिल्लीचा प्रवास कसा आहे?
हा या गल्लीतून दिल्लीत जाणार आहे आता तुम्ही सगळे आहे.